लक्ष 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 लक्ष.
राधिका बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. जगभरातील महिलांच्या हक्कासाठी आणि समानतेसाठी लढा देणाऱ्या स्त्रियांना सन्मान देण्यासाठी दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाची दखल घेतली जाते. आजच्या काळातही महिलांच्या सशक्तीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जातात. राधिका फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र केवळ शुभेच्छा देऊन थांबणे पुरेसे नाही, तर समाजात महिलांना कायमस्वरूपी स्थान मिळाले पाहिजे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या मते महिलांना सन्मान मिळावा, त्यांच्या क्षमतांना वाव द्यावा आणि त्यांचा प्रत्येक क्षेत्रात सहभाग वाढावा. यासाठी केवळ एका दिवसापुरते नाही, तर दररोज महिला सन्मानाची भावना बाळगली पाहिजे. राधिका फाउंडेशन महिलांच्या सशक्तीकरणासाठी विविध उपक्रम राबवत असून गरजू आणि वंचित महिलांना मदत करण्याचं कार्य सातत्याने करत आहे. महिला दिनाच्या निमित्ताने संस्थेच्या वतीनं विविध कार्यशाळा, सन्मान सोहळे आणि मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. डॉक्टर सेवक पुढे म्हणाल्या की, महिला ही कुटुंबाची आणि समाजाची खरी शिल्पकार असते. तिला योग्य संधी दिली तर ती प्रत्येक क्षेत्रात मोठी झेप घेऊ शकते. त्यामुळे महिलांना सन्मान, संधी, शिक्षण आणि सुरक्षा मिळालीच पाहिजे. त्यांनी सर्वांना आवाहन केलं की महिला दिन फक्त साजरा करण्यापुरता मर्यादित न ठेवता समाजाने महिलांना प्रत्येक दिवशी सन्मान आणि न्याय द्यावा. महिला दिनानिमित्त डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी दिलेला हा संदेश निश्चितच प्रेरणादायी असून महिलांच्या सशक्तीकरणासाठी समाजाने पुढाकार घ्यावा, हीच या दिनाच्या निमित्ताने सर्वांकडून अपेक्षा आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी चेतना सेवक, राधिका फाउंडेशनची संस्थापिका आहे. 8 मार्च हा जागतिक महिला दिन आहे. महिला म्हणजे काय? म म्हणजे ममत्व, ही म्हणजे हिम्मतवान आणि ला म्हणजे लावण्यवती. तर अशी ही महिला तयार होते की तिच्यात सगळेच रूप दिसतात, म्हणून तिला अष्टभुजा पण म्हणतात. तर अशा सर्व माझ्या अष्टभुजा महिलांना महिला दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि महिला दिन म्हटलं की प्रत्येकाकडे, प्रत्येक संस्था असो किंवा काही असो की तिथे महिलांना सन्मानित करण्यात येतं. पण मी असं म्हणते की फक्त महिला दिनापुरतं तिला सन्मानित करू नका, तिला ती आहे तोपर्यंत तिला सन्मानित करत राहा. कारण की आपण बघत आहोत की कुठेतरी निर्घृण हत्या झालेली आहे. आत्ताच आपण बघितलं 2-3 दिवसापूर्वी की एका गर्भवती महिलेला तिच्या पतीने मारून टाकलं. तर हे सगळं चुकीचं आहे. मग तिला एकच दिवस का सन्मान देता ते तुम्ही? आयुष्यभराचा तिला सन्मान द्या, कारण की ती महिला आहे, ती तुमचं घर सांभाळते आहे. तर मी सर्वांना एकच नम्र निवेदन करत आहे, सर्व पुरुष वर्गांना किंवा सर्व महिला वर्गांना, कारण की दोषी फक्त पुरुष पण नसतो, ती महिला पण असू शकते. कारण की सासू असेल, नणंद असेल, कोणीही असो इवन. तर मी सर्वांना एकच सांगेन की आपल्यामध्ये सगळ्यांना बघा आणि ती म्हणून आपण जगा आणि तिचा सन्मान करा, म्हणजे आपोआप सर्व समाजाला सन्मानित होईल. अशा माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना एक हे मी नम्र निवेदन करत आहे. आणि परत एकदा मी सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.